गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत आहे. हां, तर आता झाली सईची तयारी पूर्ण झालेली आहे. आज केली टमाटरची चटणी आणि पोळी, पण सगळं पॅक करून घेतलं आहे म्हणून शूट नाही करू शकले. तर आता पाहू आपण सई कुठं आहे. सई याला झोपू राहू द्या लागते, नाही तर हा आहे की नाही मागं लागते. मग हिच्या पप्पाला जायला लागते रनिंगवर, तर मग डबल यायला लागते. आता जाय ना सई, पप्पा उभे आहे ना, पैसे घेऊन ये जाय. आज आहे बचत गटाची मीटिंग, हप्त्याचे ते पैसे घेऊन ये जाय. आधी दिले वाटते, जातो. हे घे. सॉरी, हे ठेवून दे ना बेटा त्याच्यात बॅगमध्ये. Bye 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 bye. चष्मिश, ते चष्म्याचं हे घेतलं का बॉक्स बेटा? चष्म्याचा बॉक्स तर घेऊन घ्यायला, त्याच्यामध्ये मग कापड आहे ना पुसाचा. कुठे हो चष्म्याचा बॉक्स कुठे आहे? बरं जा, पण कशानं पुसशील मग? त्यानं पुसजो हा हा करू ना. चल बाय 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 बाय. जा ना, पप्पा वाट पाहून, पप्पा रागून जा लवकर. तिची बॅग नाही ग थोडीशी. हा, किचनच्या पैशावरच नजर ठेवत जा. किचन जवळ आहे म्हणते, 20 रुपये राहू देत नाही. सई, मिसला सांगशील बरोबर? मिसला बरोबर सांगशील बेटा? मिसला बरोबर सांगशील? बाय. हो. हा झोपला नाही तर असा तांडव करते काय ना, कसं झोपला. हो हो, झोपू द्या. चला, आता किचनचे जसे तसे कामाला उठते रे, उठते रे, उठते रे. चला, माझा झाला आहे स्वयंपाक. मी केली आहे डाळ भाजी, इकडे भात आहे, पोळ्या आहे आणि भाकर आहे. आज हिचे पप्पा चालले संध्याकाळी नाशिक, बंटी सर, विपिन सर, विपिन तातड सर. आज थोडंसं काम आहे आपल्या प्रोजेक्टचं, तर नाशिकला चालले ते. तर चला, आता सईला घेऊन येतेच तिचे पप्पा, मग आपण जेवण करू. सई आली शाळेतून आणि सई आता जेवली, आम्ही जेवलो, बंटी सर आले. आता यांना नाशिक जायचं आहे. तर सई, तू काय करून राहिली? काय होमवर्क दिलं?
स्वर.
तर लिही ना मग स्वर, पेनानं लिहायला लागते आता. ओ my God.
Practice.
हे तुझे अक्षर आहे काय? हा, तुझे आहे का? ओ my God, माझ्या सईचे अक्षर बघा, खूप छान आहे. चल बाई, कर अभ्यास, मी तर करतो आराम. मग झाला का तुला टी आज चालेल ना बाबू. हे आमची बसली आहे आमची पाहुणी, आता TV पाहत आता भूताचं.
तर चला, सगळे कामं झाले. बंटी सर आले, बंटी सर वगैरे सगळेजण जेवण केलं आणि आता ते गेले एका कामानिमित्त बाहेर. मी आली टेरेसवर. नाही जायचं आहे, आज जाणार आहे हे नाशिक. त्याचं पॅन्ट धुतला होता अर्जंटमध्ये, आता घेतून त्याची बॅग भरतो. पोरी हो, हे पाय ह्या पोरी आमच्या. अरे साई, चप्पल घालणं हे लागते ना मला, काल लागलं ना हे, माझं चिरलं ना बोट. आणि तू तिथं आण, जा, तिले आण, लवकर आण तिले, लवकर आण तिले, लवकर आण. साई, लवकर हो इकडे. साई, ऐकत जा आणि तूही ऐकलं तर पाहिजे मांज्यानं. सांगा ह्या पोरी आता येईल पतंग भेटली तर मांज्यानं हात कापन ना. तुम्ही एवढी छोटी एवढी मोठी असून काहून अशी मॅड? पाय हे पाय, हिची किती नाही म्हटलं राहू दे ना. तू हास, तू काय इथं प्रेक्षक बनून पाहून राहिली काय? आ प्रेक्षक आहे का तू? जाऊन दे, चिनू बोलून राहिली ना. काका, हे टी शर्ट मी दीदीला दिली होती ना. पण हे टी शर्ट आहे की नाही, मी आणली बरं ट्रेंड्समधून, तर थोडीशी शॉर्ट झाली, तर मला ते काही आवडली नाही एकदम, म्हणून मी तिला दिली सई छोटीला, तर हे पोरगीच घालून हिंडून राहिली. पा ग कशी आवाज देते ग, घरी ये ना म्हणते. ये ना मग. हाय कर चिनू, हाय. व्हिडिओ त्या अधिरासारखा तुझा व्हिडिओ होता. हाय कर, हाय. हा, हाय.
तर हॅलो फ्रेंड्स, कशा तुम्ही सगळेजण? मी तर निघालो आता नाशिकला. पुंगी तर वाजली आहे गाडीची. तर आता रश्मीचा चेहरा एकदम चावम्याव झालेला आहे आणि इस बार बड़ा पत्थर रख के मैं जा रहा हूँ नाशिक, तो जाना तो पड़ेगा. अंजलि तो उधर है. ए, झाला मग साफसफाई किचनची? चलो ठीक है दोस्त, कुछ कुछ खोने के लिए कुछ पाना भी पड़ता है दोस्त.
कुछ पाने के लिए खोना पड़ता, कुछ खोने के लिए पाना नहीं पड़ता, पाने के लिए खोना.
और बंटी सर भी है साथ में, और भी हमारे साथ एक और है वो.
टिफिन गया.
टिफिन, टिफिन बाप्पा.
टिफिन घ्या पहिले.
टिफिन दिला.
नाही तर उपाशी राहावं लागेल.
शाळेत डब्बा घेऊन नाही गेलो.
हाँ, मैं तो फिलहाल अकेला ही हूँ और मैं वैसे भी जिंदगी में अकेला ही हूँ.
अरे.
एक साथी की तलाश है.
हाँ.
जल्दी मिलने वाला है.
अच्छा, चलो कोई बात नहीं, वो भी मिल जाएगा आपको अच्छे से अच्छा. तो दोस्तों, कुछ ही देर में हम यहाँ से रवाना होने जा रहे हैं. रश्मि मैडम की अभी एक्सप्रेशन के, ए गुरु थांब, बंद कर दे, बंद कर. तो रश्मी मॅडम, काय एक्सप्रेशन आहे तुमचे?
मला सोडून चालले ते पहिल्यांदा आज. असे नाही तर मला घेऊन गेले मी लेकराच्या शाळेसाठी चालली नाही. आपल्यामुळे लेकराचं नुकसान नाही पाहिजे, नाही काय?
कसं आहे
आता जर सुट्ट्या असते की नाही तर मग गेली असते.
आणि कसं आहे मित्रांनो, आता काही काही गोष्टी थोड्याशा कॉम्प्रोमाइज करायला लागते.
हो, हो, थांब कॉम्प्रोमाइज नाही, कॉम्प्रोमाइज.
हा, ते कोणतं तरी माईज आहे, ते करून घ्यावं लागते, तर समजून घ्या. नाही आता अरे, तुम्हारी नजरों ने जो हमको देखा, अजब सी चाहत.
मी तर आता पंछी बनूं, उड़ते फिरूं मस्त गगन में, आता आज मैं आजाद हूँ दुनिया के गगन में आज हूँ.
आता मग मी म्हणालो, मी म्हणा, याहू टलरक टलरक, कोई मुझे जंगली कहे, कहता है तो कहता रहे, हम प्यार के तूफानों में मिले. ठीक आहे, चला चला मग, bye bye Rashmi madam.
Safe journey. तिथं बरोबर ट्रॅव्हलच्या बाहेर डोकं काढायचं नाही, हात काढायचं नाही आणि हे असं चंपू चंपू राहायचं पूर्ण नाशिकमध्ये, तेल लावून आणि ढेरी अशी अजून फुगवाची फुगवाची.
हा हो, म्हणजे
म्हणजे बाईसोबत पोरीसोबत बोलायचं नाही.
नाही, पण हेल्प लागेल तर.
जर बोलले तर तिला मला 5 करोड तयार आहे का, तर बाई बाई हुकूम विकते म्हणा.
चला मित्रांनो, चला, बाय बाय रश्मी मॅडम. बोला काय.
Bye bye bye.
अजून काही बोला?
बस, काहीच नाही. अरे, यांचं तर व्हायचं. तर चला या.
चला इथून मॅडम.
तो आम्ही आम्हाला हॅपी जर्नी म्हणा.
चला, बाय. Happy journey, sweet dream. नाही, बंटी सरांना काही म्हणणार होती, तर पाहिजा तिथं एखादी गर्लफ्रेंड बिलफ्रेंड भेटन तर घेऊन ये जा.
अब वही साथी है और वही मंजिल है, शायद जिसकी तलाश है.
अच्छा, अरे बाप्पा, म्हणजे नाशिकलेच आहे ना?
नाही, आता पाहू ना कुठे भेटते तर. देवानं कुठं जोडी बनवून ठेवली आहे आता.
अच्छा, रेकॉर्ड केला व्हिडिओ?
लवकरच तुमच्या आशीर्वादानं.
लवकरच.
मी एकाचा दोन होईल आणि लवकरच दोनाचे तीन होण्याचा प्रयत्न करेन.
प्रयत्न करा.
मग तुला दोनाचे एकच करून टाक.
चला, लग्न झालंय म्हटलं तुमचं, दोन लेकरं आहे तुम्हाला, त्या पद्धतीनं वागायचं.
माझं लग्न झालं याची काही गॅरंटी आहे का? माझ्या डोक्यामध्ये काही सिंदूर आहे का गळ्यामध्ये मंगळसूत्र?
देऊ काय?
हे बा, कसं आहे, आम्हाला ना मंगलसूत्र घाला लागते आणि नाही आम्हाला सिंदूर लावा लागते. ते भारतीय परंपरेनुसार ते एक आमच्यासाठी चांगलं आहे. कारण सगळ्या स्कीमा ज्या आहे महिलांसाठीच आहे आणि चांगलं आहे. आम्हाला आमच्याकडे काही लायसन बिसन नसते. म्हणून आम्ही कसंही फिरू शकतो.
आम्ही आमचा झोरा उचलला.
निघालो. चला, bye bye, happy journey, bye. चला.
चला, बाय.
बाय बाय बाय. चला, गाई टाकून दे. तर गेले आता हे नाशिक. आता एक तरी परवा सकाळी येतील, म्हणजे उद्या संध्याकाळीपासून, हो, परवा सकाळी येतील किंवा मग 2 दिवसांनी येतील. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.